शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, सर्वांनी शेवटपर्यंत पहा. शेळीपालन करत असाल तर आपणास या औषधांची माहिती असणे आवश्यक आहे, जेणेकरून अडचणीच्या वेळेला डॉक्टर नसतात आणि अशावेळी शेळी आजारी पडली तर कोणतं औषध द्यावं हे माहिती नसते. त्यासाठीच हा व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. सर्वांनी शेवटपर्यंत पहा. त्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. शेळ्यांना सर्दी, ताप, खोकला आल्यास ही औषधे व उपचार खूप महत्त्व. हे औषध सर्दी आणि खोकलासाठी वापरता. मोठ्या शेळीला आणि लहान पिल्लांना पण आपण देऊ शकतो. औषध सर्दी आणि खोकलासाठी वापरता. मोठ्या शेळीला आणि लहान पिल्लांना पण देऊ शकतो. हे औषध सर्दीसाठी वापरतात. मोठ्या शेळीला आणि लहान पिल्लांना पण आपण देऊ शकतो. हे औषध सर्दी आणि खोकलासाठी वापरतात. मोठ्या शेळीला आणि लहान पिल्लांना पण आपण देऊ शकतो. औषध पिल्लांना ताप आल्यावरती पण देऊ शकतो. हे औषध शेळीच्या पिल्लाच्या वय आणि वजनानुसार देता येते. शेळीचे वजन पाहून या औषधांचं प्रमाण कमी जास्त होईल. औषध शेळी पिल्लांना ताप आल्यावरती पण देऊ शकतो. अशा प्रकारे आपण औषधांची माहिती या व्हिडिओमध्ये पाहिलीत. सर्वांनी वरील औषधे डॉक्टरांच्या सल्ल्यानेच द्यावी. अशाच नवनवीन माहिती करिता या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.